आंदोलन करण्याचं ठरलं. ठरल्यानंतर ना सर्व पदाधिकारी असतील, कळसगावातील ग्रामस्थ असतील, हे सर्वजण सिंचन भवन पुणे या ठिकाणी आले होते. त्या आंदोलनात माझा सक्रिय सहभाग या ठिकाणी आम्ही नोंदवला होता आणि खडकवासला उपसा सिंचन योजना फेरमंजूर करावी यासाठी मंत्रालयामध्ये प्रस्ताव दाखल करणारा इंदापूर तालुक्यातला पहिला व्यक्ती कोण असेल तर मी स्वतः आहे. दोन्ही प्रस्तावित व्यवस्थेने फक्त एकाने वीस वर्ष पाणी आणतो असं म्हटलं, एकाने दहा वर्ष पाणी आणलं, परंतु त्यांना पाणी टिकवता आलं नाही. म्हणजे जलसंपदा मंत्री जयंत पाटील असताना सुद्धा तालुक्याचं पाणी त्यांना थांबवता आलं नाही. अशा व्यक्तीच्या पाठीमागे आपण राहणं कितपत योग्य आहे हे आपण ठरवलं पाहिजे. आज जरी आमचा संघर्ष प्रस्तावित व्यवस्थेच्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये असेल आणि हा विरोध हा खूप मोठा आहे, आम्ही उभा राहणं, निवडणूक लढवणं हेच आमच्यासाठी विजयच आहे. दुसरा मुद्दा, त्यामध्ये कळसच्या चौकामध्ये दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरासमोर डाळ चौफुला ते वालचंदनगर जाणारा रस्ता आहे आणि तो रस्ता सातत्याने उकरलेला असतो, खराब झालेला असतो. मला वाटतं तेवीस तारखेलाच काहीतरी त्या रस्त्याचा पुन्हा एकदा मुरुम टाकण्यात आला. मला सांगा बांधवांनो, कळसच्या बांधवांना माहित असेल कळसचा रस्ता किती वेळा उकरला आणि किती वेळा मुरुम टाकला हे तुम्हाला आम्हा सर्वांना माहित आहे, अज्ञात आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बोलणं किंवा मी तर डायरेक्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर माझ्या आपल्यासमोर एक विनंती आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातून येतो, पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा एक मुलगा आहे मी. माझं चिन्ह गॅस सिलेंडर आहे, पाच नंबरच्या अनुक्रमांकावरती माझं चिन्ह आहे. चिन्हासमोरील बटन दाबून सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला किंवा एका युवकाला आपण मतदान करावं एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. आपल्यासाठी खडकवासल्याच्या पाण्यासाठी कोण लढलं, शेटफळचं पाणी आपल्याकडे कसं यावं, कुणी प्रस्ताव दाखल केला याची संपूर्ण माहिती घ्यावी आणि मला मतदान करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.